शेतकऱ्यांच्या मदतीसाठी राज्य सरकारनं 2215 कोटी इतकी मदत मंजूर केली आहे. 31,064 लाख शेतकऱ्यांना ही मदत दिली जाणार आहे. तर खरीप 2025 मधल्या पिकांच्या नुकसानीसाठी सरकारनं हा निर्णय घेतल्याचं.
शेतकऱ्यांच्या मदतीसाठी राज्य सरकारनं 2215 कोटी इतकी मदत मंजूर केली आहे. 31 लाख 64 लाख शेतकऱ्यांना ही मदत दिली जाणार आहे. तर खरीप 2025 मधल्या पिकांच्या नुकसानीसाठी सरकारनं हा निर्णय घेतल्याचं राज्यातील शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण 5 निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. निकष बाजूला ठेवून पूरग्रस्तांना मदत करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची गवाही. सरकार शेतकऱ्यांच्या बांधावरती पोचले. सोलापूरमधील पूरस्थितीची मुख्यमंत्र्यांकडून पाहणी करण्यात आली. ड्रोन, मोबाईल फोटो देखील पंचनाम्यासाठी ग्राह्य धरणार. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं राज्याचे सारे मंत्रिमंडळ शेतकऱ्यांच्या बांधावरती पोचले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून सोलापूरच्या सीना नदी परिसराची पाहणी करण्यात आली. सोयाबीनच्या शुभारंभाला यंदा 4171 रुपये क्विंटलचा दर. खाजगी खरेदी सुरू करण्यात आलेली असून मागील वर्षी 4500 रुपये मिळाला होता दर. सरकार दरबारी ओला दुष्काळाची संकल्पना नाही, अतिवृष्टीच्या निकषाप्रमाणे मिळणार मदत. केंद्र सरकारच्या दुष्काळ मॅन्युअलमध्ये उल्लेखच नाही. मराठवाड्यामध्ये हाहाकार सुरू असून बचावकार्य युद्ध पातळीवरती सुरू आहे. मुख्यमंत्र्यांचा दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच कृषीमंत्री शेतकऱ्यांच्या बांधावरती पोचले. मदतीची देण्यात आली गवाही. जमीन वाहून गेली, विहीरसुद्धा पोचली, पण तलाठी पंचनामाच करत नाही, शेतकऱ्यांनी वाचला. कृषीमंत्री दत्तात्रय भरणेपुढे तक्रारींचा पाढा. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी आर्थिक मदत देणार, कृषीमंत्री दत्ता भरणे यांची गवाही. गुंट्यांचा सुद्धा पंचनामा शिल्लक राहणार नाही, असे सुद्धा ते यावेळी म्हणाले. ओल्या दुष्काळामध्ये कोरण्या घोषणा नको, आमदार रोहित पवार यांची सरकारवरती टीका. जामखेड तालुक्यामध्ये नुकसानग्रस्त भागाची करण्यात आली पाहणी. राज्यामध्ये 2627 रोजी अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. परतीच्या मान्सूनने बुधवारी 30% उत्तर भारत सोडला, तर तो आता गुजरात आणि महाराष्ट्राच्या सीमेवरती असून 25 ते 30 सप्टेंबरपर्यंत राज्यात पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. प्रामुख्याने 26 व 27 रोजी राज्यामध्ये सर्वत्र ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. कोल्हापूर सांगली महामार्ग भूसंपादनाअभावी रखडला. 142 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला असून स्थानिक लोकप्रतिनिधींनी पाठपुरावा करण्याची गरज आहे. खैरामध्ये पावसामुळे कांदा चढलेला असून शेतकरी हवालदिल झाले. 400 एकरावरती कांद्याचं नुकसान झालेले असून जनजीवन विस्कळीत झालेले आहे. पंचनामे करून त्वरित मदत पोचवा, उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले. लांबोटीमध्ये पूरस्थितीची पाहणी करण्यात आली. पालकमंत्र्यांकडून सुद्धा पाहणी करण्यात आली.